नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Prashant Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आलंय का बाहेर?
मला तर भी वाटत बा, मी नाही काढत.
<laughs> पाहू शकता मित्रांनो, हे करमाळामधील स्मशानभूमी आहे आणि स्मशानभूमीमध्ये हे राहतात. तर ह्यांनी एक जवळजवळ पाऊण तास लक्ष ठेवलंय सापांवरती.
दोन दिसलेत मला.
होय का? तर त्यांना दोन दिसलेत मित्रांनो साप. पाहू शकता, रेस्क्यू operation आपले सर्पमित्र दीपक कांबळे हे करणार आहेत. एक साप पाहिलाय त्यांनी, दुसरा काय आपल्याला दिसला नाही अजून. तरी आपण आता रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे मित्रांनो.
या का कोणीतरी.
त्यांच्या पायाला हे ते काय येऊ शकणार नाही. आपल्याला थोडीशी मदत करावी लागणार आहे मित्रांनो, कारण लाकडं भरपूर आहेत.
धरायचं नाही, काढायचं.
आता ते लाकड दुसरा कुठं बघितला होता? तिथेच आहेत का? तर आपण ही मदत करतोय मित्रांनो ही लाकडं काढायला. हा मोठा असेल, साईज मोठी असते, आकाराने वाढतो. पाहिला आम्ही
तिकडून निघून जाईल.
नाही, मी आहे की इकडे थांबतो. तर मित्रांनो पाहू शकता, आपण साप पाहिलाय, त्याचं तोंड पाहिलंय. तर तो धामण जातीचा बिनविषारी साप आहे मित्रांनो. आणि इकडं ह्या साईडला रिकामा असल्यामुळं आपण या साईडला थांबणार आहोत. लाकडं भरपूर आहेत, त्यामुळं थोडासा वेळ लागणार आहे. आणि तो सध्यामध्ये आहे, या लाकडांमध्ये आहे तो. तर इकडेही येऊ शकतो, नंतर ही काढावी लागतील. तर पाहूयात आपण कोणत्या प्रकारे आपल्याला रेस्क्यू करता येईल. हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे मित्रांनो, ज्याला हिंदीमध्ये घोडा पछाड म्हणतात, मराठीमध्ये धामण, इंग्रजीमध्ये Rat snake. हा पूर्णपणे बिनविषारी साप असतो. ह्याला ओळखण्याची खूप सोपी पद्धत असते मित्रांनो. याच्या तोंडाखाली उभ्या 4 ते 5 रेषा असतात. शेपूट लांब असतं मित्रांनो, टोकदार असतं आणि पिवळसर कलरमध्ये आहे ही. 2-3 प्रकारचे कलर असतात. हा पिवळसर कलर आहे.
तर हा पूर्णपणे बिनविषारी असतो, याच्यापासून कोणताही धोका नसतो मित्रांनो. आलाय का तिकडं? व्हिडिओ पाहून कुणीही साप पकडण्याचे धाडस करू नये, नाहीतर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो मित्रांनो. तर अजून लाकडं काढण्याचं काम चालू आहे. तर आता मी काय करतो, व्हिडिओ स्टॉप करतो आणि लाकडं काढण्याचं काम करतो पटपट, नंतर व्हिडिओ चालू करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता
अजून फिरून आला इकडे.
तिथं आलाय का? तर मोठी आहे खूप. आपण दीपकरावनी रेस्क्यू केलेलं आहे. थांबा आलो. तर आपण एवढी लाकडं बाजूला काढली, त्यावेळेस हे आपल्याला धामण, आपण एक मिनिट हे काढूयात. मोड दुसरा
हे फिरून आला तर
होय का? दोन तोंड बघितलेत त्यांनी.
दोन तोंड बघितले. दुसरं पक्का आधी लेकरं आधी पक्का
दोन तोंड दिसली का?
बर, दुसरा बी बघू. पाहू शकता मित्रांनो, हा धामण जातीचा
पर्सन आहे का नाही आले.
बिनविषारी साप आहे मित्रांनो. चिडलेली आहे धामण खूप, पाहू शकता तुम्ही. तर खूप मेहनत करून आपण लाकडं बाजूला करून तिला रेस्क्यू केलेलं आहे व्यवस्थित. पाहू शकता 5 ते 6 फुटाच्या लांब आहे चावण्यासाठी. पाहू शकता तोंड निमुळतं येतं मित्रांनो आणि तोंडाखाली उभ्या रेषा येतात 4 ते 5. पाहू शकता मित्रांनो, पिवळसर कलर आणि अंगावरती अशी जाळीदार नक्षी, जी थांबा की, जी शेपटीला गडद दिसते, उठून दिसते मित्रांनो. शेपूट एकदम असं टोकदार येतं, पाहू शकता. आणि अंगावरती अशी मस्त जाळीदार नक्षी जी तोंडाकडे जाताना पुसट पुसट होत जाते. तोंडाखाली उभ्या 4 ते 5 रेषा मित्रांनो, पाहू शकता. धामण जातीचा साप जो पूर्णपणे बिनविषारी असतो. व्हिडिओ पाहून कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो, नाहीतर आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा मित्रांनो.
घाला हात. मग सोडा.